रुद्र गप्पच गाडी चालवत होता तर आरवी आश्वीबद्दल विचार करत होती. ती संभव आणि तिच्या भूतकाळातील त्या आठवणींमध्ये हरवली होती जेव्हा संभवने तिला आश्वीबद्दल सांगितलं होतं. कॉलेजचा शेवटचा दिवस होता आणि दोन प्रेमी पक्षी म्हणजे आरवी आणि संभव आपल्या मित्रांसोबत फिरायला जाण्याचं प्लॅन करत होते. संभवचं खूप मन होतं आरवीसोबत फिरायला जाण्याचं, पण आरवीला त्यावेळी आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करायचं होतं. तिने स्पष्ट शब्दात संभवला नकार दिला. त्यामुळे संभव आरवीवर रागावला. आरवीवर नाराज होऊन संभव कॉलेजच्या बाहेर जाऊ लागला. आरवी त्याला समजवण्यासाठी त्याच्या मागे गेली. संभव, माझं ऐकून तरी घे. आरवी धावत जाऊन संभवजवळ आली आणि त्याचा हात पकडून त्याला थांबवलं. नाही, मला तुझं काहीही ऐकायचं नाही. संभवने आरवीचा हात झटकला आणि पुन्हा चालू लागला. पण आरवी म्हणजे आरवीच, ती संभवला समजवल्याशिवाय सोडणार नव्हती. फिरायला जायचं की नाही हा माझा निर्णय आहे. तू माझ्यावर आपला निर्णय असा लादू शकत नाहीस. आरवी म्हणाली. हो, मला माहीत आहे की मी माझा निर्णय तुझ्यावर लादू शकत नाही, पण मनालीला जाण्यामागे एक खास कारण आहे आणि मी तिथे तुझ्यासोबतच जायचं ठरवलं आहे. संभव म्हणाला. अच्छा, काय कारण आहे? आरवीने विचारलं. माझी बहीण. संभवने उत्तर दिलं. तुझी बहीण? पण तू तर तुझ्या कुटुंबातला एकुलता एक मुलगा आहेस ना? आरवीने आश्चर्याने विचारलं. आतापर्यंत आरवीला संभवच्या कुटुंबाबद्दल एवढंच माहीत होतं की त्याला ना भाऊ आहे ना बहीण. हो, माझ्या कुटुंबातला मी एकुलता एक मुलगा आहे, पण ती माझी सख्खी बहीण नाही, ती माझी सावत्र बहीण आहे. ती माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे. आमचे बाबा वेगवेगळे आहेत, पण आई एकच आहे. माझ्या जन्मानंतर काही कारणामुळे आई बाबा वेगळे झाले आणि नंतर आईने दुसरं लग्न केलं. त्यानंतर माझ्या आईने माझ्या बहिणीला जन्म दिला. ती सध्या मनालीत राहते. संभवने आपल्या फोनमध्ये अश्वीचा फोटो दाखवत आरवीला सांगितलं. आरवी अश्वीकडे पाहत होती. ती दिसायला खूप सुंदर होती आणि तिचं व्यक्तिमत्व देखील प्रतिभाशाली भासत होतं. ओ, म्हणजे तू तुझ्या या बहिणीला भेटायला मनालीला जायचं म्हणतो आहेस? आरवीने संभवचा फोन परत देत विचारलं. हो, आणि एवढंच नाही, मला तिला हे देखील सांगायचं आहे की मी तिच्यासाठी एक वहिनी शोधली आहे. त्याशिवाय तुला माझ्या आईशी देखील भेटवायचं आहे. संभवने आरवीचा हात पकडत सांगितलं. संभव, मी तुझ्या भावनांची कदर करते, पण मी तुझ्यासोबत मनालीला जाऊ शकत नाही. I am sorry Sambhav. मला आज संध्याकाळचीच ट्रेन पकडायची आहे आणि मला ट्रेनिंगसाठी आजच निघावं लागेल. आरवीने संभवचा हात सोडवत सांगितलं आणि आपल्या जागेवरून उठली. I am sorry Sambhav. जर मला ट्रेनिंगसाठी निघायचं नसतं तर मी नक्की तुझ्यासोबत येऊन तुझ्या आईला आणि बहिणीला भेटले असते, पण सध्या मी येऊ शकत नाही. सॉरी. आरवी म्हणाली आणि तिथून निघून गेली. संभव तिच्याकडे जाताना बघत राहिला.
रात्र होत आली होती. आरवी आणि रुद्र त्या बंगल्यापाशी पोहोचले होते जिथे त्यांना DGP सरांना भेटायचं होतं. आरवी तो बंगला पाहून थक्क झाली. रात्रीची वेळ असल्यामुळे तिला लोकेशन लक्षात येत नव्हतं, पण बंगला मात्र तिने ओळखला होता. हे तर तेच ठिकाण आहे जिथे रुद्रने माझ्यासोबत जबरदस्तीने लग्न केलं होतं. आरवीने प्रश्नार्थक नजरेने रुद्रकडे पाहिलं. हो, रुद्रने थोडक्यात उत्तर दिलं आणि गाडीतून बाहेर उतरला. म्हणजे DGP सरांनी हे लग्नसुद्धा प्लॅन केलं होतं? आरवी रागाने गाडीतून खाली उतरली आणि रुद्रच्या समोर उभी राहिली. तिचे डोळे लाल झाले होते. तिला इतका राग आला होता की शब्दात सांगणं कठीण होतं. हो, आणि असं का केलं होतं हे उत्तर तुला DGP सरच देतील, म्हणून माझ्यावर अशी वाघिणीसारखी झडप घालू नकोस. रुद्रने तिला स्वतःपासून थोडं दूर केलं आणि चष्मा लावून घरात शिरला. हा तोच बंगला होता ज्याला रुद्रने एल्विसकडून बंद करून घेतलं होतं. रुद्र संभवकडून जे ड्रग्ज विकत घेत असे ते तो याच बंगल्यात साठवत असे आणि योग्य वेळ येताच DGP सरांच्या मदतीने त्यांना नष्ट करत असे. रुद्रने अनेक ड्रग्ज डील यासाठीच केल्या होत्या जेणेकरून आजच्या तरुणाईला ड्रग्जपासून वाचवता येईल. ते विकत घेतलेले ड्रग्ज फारच घातक असत. काही ड्रग्ज तर असे असत की एकदाच सेवन केलं तरी मनुष्याचा मृत्यू होईल. रुद्र आणि DGP sir गुप्तपणे डील करून ते ड्रग्ज नष्ट करत असत. रुद्रने लॉक उघडलं आणि घरात शिरला. घर अगदी स्वच्छ आणि व्यवस्थित होतं. आरवीही रागाने त्याच्या मागे आत आली. आत पाऊल टाकताच तिला ती रात्र आठवली ज्या दिवशी रुद्रने तिला बंदुकीच्या धाकावर लग्नास भाग पाडलं होतं. तुझे DGP sir कधी येणार? आरवीने रागाने पुन्हा विचारलं. तिचा प्रश्न आणि राग पाहून रुद्र मनात म्हणाला, हिचं नाव आरवी नाही, लडाकू आरवी असं ठेवायला हवं. रागाशिवाय ही बोलतच नाही. त्याने तिरक्या नजरेने आरवीकडे पाहिलं. ओ हॅलो, मी काय विचारलंय उत्तर मिळेल का? तुझे सर कधी येणार? आरवीने पुन्हा प्रश्न विचारला. तू स्वतःच त्यांना फोन करून विचार, मी त्यांचा सेक्रेटरी थोडी आहे. रुद्रने बेफिकीरपणे उत्तर दिलं आणि सोफ्यावर बसून फोन बघू लागला. आरवी त्याला एकटक बघत राहिली. रुद्रला माहीत होतं की आरवी त्याच्याकडेच बघते, म्हणून त्याने मुद्दाम डोळे वर न करता आपली नजर फोनमध्येच खिळवून ठेवली. आरवीने रागाने पाय आपटला आणि बाहेर जायला लागली. अरे, कुठे चालली आहेस? रुद्रने सोफ्यावरून उठत आश्चर्याने विचारलं. ती थांबली पण मागे वळली नाही. तुझ्या DGP सरांच्या घरी. मला नाही वाटत की ते लवकर इथे येतील. त्यापेक्षा बरं होईल की मीच त्यांच्या घरी जाऊन माझे प्रश्न स्वतःच विचारून घेईन. असं म्हणत आरवी बाहेर जायला निघाली. तेव्हाच तिचा पाय घसरला आणि ती कोसळणार होती, पण रुद्रने पटकन तिला पकडलं. इतक्या वेगाने हे घडलं की दोघांनाही सावरायची संधीच मिळाली नाही. दोघं एकत्र जमिनीवर पडले. आरवी खाली होती आणि रुद्र तिच्यावर. दोघे एकमेकांच्या डोळ्यात एकटक पाहत राहिले. त्यांच्या हृदयाचे ठोके जणू एकाच तालावर वाजू लागले होते.
रुद्रने आरवीच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि तिचे केस कानामागे सारत तिच्या गालाला पुन्हा स्पर्श करणार इतक्यात आरवीने त्याला जोरात ढकललं. ती पटकन उभी राहिली. आपले विस्कटलेले कपडे नीट केले आणि रुद्रकडे बोट दाखवत म्हणाली, माझ्याशी पंगा घेऊ नकोस. एक रात्र माझ्यासोबत घालवली याचा अर्थ असा नाही की तू मला विकत घेतलं आहेस. म्हणून पुढे काही करण्याआधी हजारदा विचार कर आणि मगच माझ्याजवळ ये. आरवी रागाने पाय आपटत घरातून बाहेर पडली. आरवी थांब, अगं माझं ऐकून तरी घे. सॉरी आरवी. रुद्रही तिच्या मागे बाहेर आला. पण तोवर आरवी कारमध्ये बसली होती. तिने कार स्टार्ट केली आणि जोरात हॉर्न वाजवला. रुद्रला कळलं की आरवी त्याला सोबत येण्याचा इशारा करते. बस लवकर. रुद्र कारजवळ आला तेव्हा आरवीने त्याला शेजारी बसण्याचा इशारा केला. रुद्र तिच्याकडे बघत राहिला. ती ड्रायव्हिंग सीटवर बसली होती आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कुठं जायचंय? रुद्रने तिच्या शेजारी बसत विचारलं. सांगितलं ना, DGP सरांच्या घरी जायचं आहे. आता कपाळावर लिहू का, जेणेकरून तुला लक्षात राहील? आरवीने त्याला रागाने सुनावलं. तू त्यांचं घर पाहिलं आहेस का? रुद्रने तिच्या रागाकडे दुर्लक्ष करत विचारलं. म्हणजे तू नाही पाहिलंस? रुद्रच्या प्रश्नावर आरवीने आश्चर्याने विचारलं. रुद्रने नकारार्थी मान हलवली. रुद्रचं उत्तर ऐकताच आरवी हसू लागली. म्हणजे तुला DGP सरांनी सगळं काही सांगितलेलं नाहीये वाटतं. मग तयार हो, त्यांच्या घरी गेल्यावर तुझ्या डोक्यावर मोठा बॉम्ब फुटणार आहे. आरवीने हसत कार स्टार्ट करून DGP सरांच्या घराचं लोकेशन सेट करत कार वळवली. आरवीचा राग थोडा कमी झाला होता, पण रुद्रच्या चेहऱ्यावर गंभीरता होती. आता आरवी तिथे जाऊन काय बॉम्ब फोडणार आहे? रस्ताभर रुद्र हाच विचार करत राहिला. पण तोपर्यंत कार DGP सरांच्या घरी पोहोचली. चल उतर. आरवीने कार थांबवली आणि रुद्रला बाहेर येण्यास सांगितलं. ती लगेच कारमधून उतरली. रुद्रही तिच्या मागे उतरला. चारही बाजूंना नजर फिरवली तर एका रांगेत 7-8 बंगले होते. सगळेच बंगले बघून वाटत होतं की ते कुठल्या मोठ्या अधिकाऱ्यांचे असावेत. रुद्रने आरवीकडे पाहिलं. ती एका बंगल्यासमोर उभी होती ज्यावर DGP सरांचं नाव लिहिलेलं होतं. रुद्र तिच्या जवळ आला. आरवीने गेट उघडलं आणि घरात पाऊल टाकलं. रुद्र इतक्या वर्षापासून DGP सरांसोबत काम करत होता, तरीही त्याला त्यांच्या घरचा पत्ता माहीत नव्हता. तो आश्चर्याने आरवीच्या मागे घरात शिरला. आरवीने डोअर बेल वाजवली तेव्हा जवळपास 45 वर्षाची एक महिला दरवाजा उघडून बाहेर आली. आरवीच्या चेहऱ्यावर त्या बाईला पाहताच स्माईल आली आणि त्या बाईच्या चेहऱ्यावरही तितकंच गोड हास्य उमटलं. आरू, त्या बाईने आनंदाने आरवीला मिठीत घेतलं. मम्मी, कशा आहात तुम्ही? आरवीने त्यांच्यापासून अलग होऊन त्यांच्या पायाला स्पर्श केला. पण इकडे रुद्रच्या पायाखालची जमीनच सरकली. मम्मी? तो आश्चर्याने आरवीकडे पाहू लागला. हा कोण आहे आरू? त्या बाईनं म्हणजेच आरवीच्या मम्मीनं रुद्रकडे बघत आरवीला विचारलं. हा तर तुमचा जावई आहे, आरवीने रुद्रकडे पाहत दात दाखवत म्हटलं. रुद्रला लगेच समजलं आरवी त्याला फसवण्याच्या मूडमध्ये आहे.
जावई? ती बाई आधी आरवीकडे आणि मग रुद्रकडे हैराणीने पाहू लागली. मम्मी, ते सोडा, पप्पा घरी आहेत का? आरवीने घरात डोकावत विचारलं. रुद्र पुन्हा एकदा थक्क झाला. हे काय चाललंय? आधी मम्मी, आता पप्पा. त्याने आरवीचा हात पकडून तिला बाजूला खेचलं. ती बाई दोघांकडे पाहत होती. रुद्र, हे काय वागणं आहे? सोड मला. आरवी स्वतःला सोडवू लागली. वागणं माझं नाही, तुझं बघ. हे काय चाललंय? ती बाई DGP सरांची पत्नी आहे ना? मग तू त्यांना मम्मी का म्हणतेस? आणि आत्ताच तर तू DGP सरांना पप्पा म्हणालीस. हे काय चाललंय? रुद्रने गोंधळून विचारलं. खरं म्हणजे तो फारच कन्फ्यूज झाला होता. कारण DGP सरांनी आरवीला वाचवण्यासाठी योजना बनवली होती हे त्याला ठाऊक होतं. पण जे आता घडत आहे हे सगळं अगदी नवीन होतं. हो, तर ते माझे आई बाबा आहेत, तर मी त्यांना मम्मी पप्पा नाही म्हणणार तर काय? आरवीने हसून उत्तर दिलं आणि घराच्या आत जाण्यास निघाली. रुद्रने पुन्हा तिचा हात धरून थांबवलं. तुझे आई बाबा? पण DGP सरांनी तर मला सांगितलं होतं की तुझे आई बाबा या जगात नाहीत. हे ऐकताच आरवीला आपल्या खऱ्या आईबाबांची आठवण झाली. ती दिवाळीची रात्र जी ती आजवर विसरली नव्हती आणि कधी विसरणारही नव्हती. ती थोडी हळवी झाली. तेवढ्यात सुवर्णाताईंचा आवाज आला. आरू आली मम्मी. आरवीने उत्तर दिलं आणि रुद्रकडे वळून म्हणाली, मी माझ्या प्रश्नांची उत्तरं घ्यायला इथे आले. तू पण आपल्या सरांकडे तुझे प्रश्न विचारून घे. हे म्हणत आरवीने रुद्रचा हात धरून त्याला घरात नेलं. पण तेव्हा सुवर्णाताईंनी त्यांना दाराशी अडवलं. आरू, 5 वर्ष झाली, आता आली आहेस तर आता जाणार नाहीस ना? सुवर्णाताईंनी मृदू आवाजात आरवीला विचारलं. 5 वर्षापूर्वी संभवमुळे आरवी घर सोडून गेली होती. मम्मी, हा निर्णय तुमचे मिस्टर आणि माझे पप्पा करतील, म्हणून आता काहीही विचारू नका. मला सांगा, ते घरी आहेत ना? आरवीने विचारलं. हो, ते ऑफिसमध्ये आहेत. कोणाला भेटायला जाणार होते पण अजून गेले नाहीत. सुवर्णाताईंनी उत्तर दिलं. ठीक आहे, आधी मी त्यांच्याशी बोलते, मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. आरवीने रुद्रचा हात धरला आणि घरातील ऑफिसच्या दिशेने निघाली. इकडे सुवर्णाताई चहा नाश्त्याची तयारी करायला स्वयंपाकघरात गेली. 5 वर्षानंतर आरवी घरी आली होती, म्हणून आज तिच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी बनवायचं तिनं ठरवलं. आरवी DGP सरांच्या ऑफिसच्या दाराशी आली आणि दार नॉक केलं. या आत, गंभीर आवाजात DGP sir म्हणाले. रुद्र आणि आरवी दोघंही आत शिरले. DGP sir त्यावेळी आपल्या युनिफॉर्ममध्ये खुर्चीवर बसले होते. चेहऱ्यावर कठोरता आणि गंभीर भाव होते. त्यांच्या हातात एक फाईल होती जी ते बारकाईने वाचत होते. ये आरवी, मी तुझीच वाट पाहत होतो. DGP सरांनी आरवीला न पाहताच तिच्या चाहुलीवरून ओळखलं होतं. आरवी रागाने त्यांच्या समोरच्या खुर्चीत बसली. रुद्र तिच्या बदललेल्या आविर्भावाकडे पाहत होता.
आपल्या घरात प्रत्येक जण राजा असतो ही गोष्ट आरवीनं चांगलीच दाखवून दिली होती. रुद्रने तिच्याकडे पाहून डोकं हलवलं आणि विनम्रपणे DGP सरांना गुड इव्हनिंग म्हणत तिच्या शेजारी बसला. हां तर? DGP sir काही बोलणार होते इतक्यात आरवी रागाने बोलली, सुरुवात माझी. मी प्रश्न विचारणार आणि तुम्ही आणि तुमचा चमचा रुद्र तुम्ही दोघांनी उत्तरं द्यायची. एखादं उत्तर चुकलं तर काय होईल याचा अंदाज ठेवा. आरवीने DGP सरांनाच धमकी दिली. रुद्र घाबरला की आता DGP sir काय म्हणतील, पण ते पूर्णपणे शांत होते. विचार, काय विचारायचं आहे? DGP sir अगदी शांतपणे म्हणाले. ही सगळी तुमचीच प्लॅनिंग होती ना? आरवीने पहिला प्रश्न केला. हो, DGP सरांनी उत्तर देताच आरवी रागाने उठून उभी राहिली. आणि हे सगळं करण्याची गरज का पडली मला जाणून घ्यायचं आहे. तुला संभवपासून वाचवण्यासाठी, DGP सरांनी थोडक्यात उत्तर दिलं आणि गप्प बसले. पण त्यांच्या उत्तरावरून आरवी पेटली. म्हणजे संभवपासून वाचवण्यासाठी तुम्ही माझं लग्न रुद्रसोबत लावून दिलं? तुम्हाला माहीत आहे का यानं गन पॉईंटवर माझ्याशी जबरदस्ती लग्न केलं होतं. आरवीने रुद्रकडे पाहत डोळे वटारले. आरवी, माझ्याकडे पाहून बोल. त्यानं जे काही केलं ते माझ्या सांगण्यावरच केलंय. सुरुवातीपासून सगळा प्लॅन माझाच होता, DGP सरांनी स्पष्ट सांगितलं. आरवी आता त्यांच्या चेहऱ्याकडे रोखून पाहू लागली. ठीक आहे, मी मान्य करते की संभव चांगला मुलगा नव्हता आणि माझ्यासाठी तर अजिबातच चांगला नव्हता. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझं लग्न रुद्रशी लावून द्यावं, आरवीने उंच आवाजात म्हटलं. आरू, तुझं आणि रुद्रचं लग्न बनावट होतं. पंडितजी खोटे होते आणि तो लग्न सोहळाही खोटाच होता. DGP सरांच्या तोंडून हे ऐकताच आरवीच्या पायाखालची जमीनच सरकली. काय? हे सगळं खोटं होतं? तिने आश्चर्याने DGP sir आणि रुद्रकडे पाहिलं. हो, तुझ्यावर जो संभवच्या प्रेमाचा भूत चढला होता तो उतरवण्यासाठीच मी हा प्लॅन केला आणि रुद्र आधीपासूनच संभवच्या प्रकरणात माझ्यासोबत जोडलेला आहे, म्हणून मी त्यालाही या प्लॅनमध्ये सामील करून घेतलं, DGP sir म्हणाले. हे ऐकताच आरवीला 5 वर्षापूर्वीची घटना आठवली, जेव्हा ती संभवसाठी घर सोडून निघून गेली होती. संभव आणि आरवीची भेट कॉलेजमध्येच झाली होती आणि तिथेच त्यांच्यात प्रेम फुललं. पण आरवीच्या दत्तक आईवडिलांनी म्हणजे DGP sir, Jayesh आणि सुवर्णा यांना जेव्हा आरवीच्या प्रेम प्रकरणाबद्दल कळलं तेव्हा त्यांनी तिला त्याच्यापासून दूर राहायला सांगितलं. आरवी, तो मुलगा तुझ्यासाठी चांगला नाही, जयेश तिला समजावत म्हणाले. पप्पा प्लीज, माझं बरं वाईट मी स्वतः ठरवू शकते, तुम्हाला यात बोलायची गरज नाही. आणि राहिला प्रश्न संभवचा, तर मी त्याच्यावर प्रेम करते आणि त्याला सोडणार नाही, आरवीने तडकाफडकी उत्तर दिलं. तिच्या हट्टात ती संभवबद्दल काहीही ऐकायला तयार नव्हती.
जयेश अजून काही बोलणार होते तेवढ्यात आरवी पुन्हा बोलली, तुम्ही मला दत्तक घेतलं आणि माझं आयुष्य घडवलं, याचा अर्थ हा नाही की माझ्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा तुम्हाला हक्क मिळाला. मी संभवसोबतच राहीन आणि हेच माझं अंतिम निर्णय आहे. आरवीने जणू त्यांना आदेशच दिला आणि थोडा वेळ त्यांच्याकडे पाहून आपल्या खोलीकडे जायला निघाली. एक मिनिट आरवी, जयेश कडक आवाजात म्हणाले तर आरवी त्यांच्या दिशेने वळून पाहू लागली. जर तुझा निर्णय अंतिम असेल तर माझाही निर्णय ऐक. जर तू संभवला सोडू शकत नाहीस तर या घरात तुझ्यासाठी जागा नाही. जयेशने कठोर मनाने आपला निर्णय ऐकवला. आरवी त्यांच्याकडे निर्विकार नजरेने पाहत राहिली. जर माझे खरे आई वडील जिवंत असते तर ते कधीच माझ्याशी असे वागले नसते. तुमच्यामुळेच मी अनाथ झाले. तुमच्या मुलाला वाचवण्याच्या नादात माझ्या पप्पांनी गुंडांशी वैर घेतलं आणि बदल्यात मी अनाथ झाले. तुम्ही मला तुमच्या गिल्टमुळे दत्तक घेतलं, यासाठी माझ्यावर काही उपकार केले नाहीत. जर तुम्हाला माझी गरज नाही तर मलाही तुमच्यासोबत राहायचा शौक नाही. मी आत्ताच्या आत्ता हे घर आणि तुम्हाला सोडून निघून जाते. आरवी संतापाने पाय आपटत खोलीत गेली आणि पॅकिंग करू लागली. सुवर्णाने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला पण आरवीने कुणाचंच ऐकलं नाही आणि घर सोडून गेली. आरवी, रुद्रच्या आवाजाने ती जणू भूतकाळातून वर्तमानात परत आली. तिने DGP सरांकडे पाहिलं आणि नंतर नजर खाली घालून हळू आवाजात म्हणाली, सॉरी, त्या दिवशी मी जे काही बोलले होते ते फक्त रागाच्या भरात होतं. तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. DGP sir आपल्या जागेवरून उठले आणि तिच्याजवळ येऊन म्हणाले, मला तुला स्वतःपासून दूर जाऊ द्यायचं नव्हतं, पण त्यावेळेस मला काहीच समजत नव्हतं आरू. मला माहीत आहे तुझी परिस्थिती किती कठीण होती. आता ते सगळं विसर आणि आजवर लक्ष केंद्रित कर. संभवला त्याच्या पापाची शिक्षा कशी द्यायची? हो, पण त्याआधी तुमचा आणि रुद्रचा प्लॅन मला नीट सांगा, म्हणजे पुढे जाणं सोपं होईल, आरवी म्हणाली. DGP सरांनी होकार देत बोलायला सुरुवात केली. तू घर सोडून हॉस्टेलला गेलीस ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही आणि त्याहून जास्त नापसंती याची होती की तू संभवशी जोडलेली होतीस. संभवचा बाप म्हणजे किंग डेव्हिड याबद्दल तुला माहीतच आहे. ह्यामुळेच मला संभववर कधी विश्वास नव्हता, पण एका गोष्टीचा विश्वास होता, तू तुझं ऑफिसर होण्याचं स्वप्न कधीच विसरणार नाहीस. मी मागून तुला प्रत्येक प्रकारे मदत केली आणि अखेर तुझ्या मेहनतीचं फळ मिळालं. तू सिक्रेट ऑफिसर बनण्यात यशस्वी झालीस. या दरम्यान मला कळलं की संभव देखील पोलीस ऑफिसर बनण्याची तयारी करत होता आणि लवकरच त्याची ट्रेनिंग संपणार होती. मला भीती वाटत होती की जर तो पोलीस ऑफिसर झाला तर किंग डेव्हिडचे सगळे काळे कारनामे अजून सोपे होतील. तेव्हा मी रुद्रची मदत घेतली. रुद्रसुद्धा तुझ्यासारखा सिक्रेट ऑफिसर होता आणि आधीपासूनच या शहरात काम करत होता. मी त्याला संभवबद्दल सांगितलं तर त्याने मला आयडिया दिली की संभवचं ट्रान्सफर ह्या शहरात करावं, म्हणजे तो माझ्याखाली काम करायला मजबूर होईल. मग मी रुद्रचा केस तुला दिला, म्हणजे तुमच्यात गैरसमज तयार होतील आणि तू रुद्रवर लक्ष ठेवशील.
अशाने संभवचं लक्ष तुझ्यावरून हटेल आणि आम्ही त्याचे पुरावे गोळा करू शकू. DGP sir थांबले आणि आरवीकडे पाहिलं. आणि जर मी रुद्रचं केस घेतलाच नसता तर? आरवीने विचारलं आणि रुद्रकडे नजर टाकली. असं होणारच नव्हतं. मला माहीत आहे की तुझ्यासाठी देश आणि देशभक्ती प्रथम येते. म्हणूनच मी जाणूनबुजून रुद्रला तुझ्या नजरेत देशद्रोही दाखवलं, जेणेकरून तू तो केस नाकारलाच नसता. ते पुढे म्हणाले. याशिवाय आम्ही प्रत्येक गोष्टींची काळजी घेतली की तुला खरी गोष्ट कधी कळू नये. तुझं आणि रुद्रचं जे लग्न त्या बंगल्यामध्ये झालं तो खरं तर रुद्रचाच बंगला होता. प्लॅनिंगनुसार आम्ही सगळं डेकोरेशन केलं आणि खोट्या पंडितजींची सोय केली. याशिवाय रुद्रची एक्स गर्लफ्रेंड पळून गेल्याची खोटी कहाणीही तयार केली, पण ती तर 2 वर्षापूर्वीच रुद्रला सोडून गेली होती. DGP सरांनी रुद्रकडे पाहिलं आणि विचारलं, काय नाव होतं त्या मुलीचं? आश्वी. रुद्र बोलायला लागलाच होता की आरवी लगेच मध्येच बोलली, एक मिनिट पप्पा, तुम्हाला माहीत आहे का ही अश्वी म्हणजे संभवची सावत्र बहीण आहे? आरवीने प्रश्न केला आणि रुद्रकडे नजर वळवली त्याची रिॲक्शन पाहण्यासाठी. पण रुद्र अगदी शांत होता, जणू आधीपासूनच त्याला माहीत होतं. मात्र DGP sir आरवीच्या बोलण्याने खूपच चकित झाले. काय, रुद्रची एक्स गर्लफ्रेंड संभवची बहीण आहे? DGP सरांनी थेट प्रश्न विचारला आणि रुद्रकडे नजर टाकली. सर, आधी ही गोष्ट पूर्ण करा, मग मी तुम्हाला आश्वीबद्दल सांगतो, रुद्र म्हणाला. त्यावर DGP सरांनी मान डोलावली आणि पुढे बोलू लागले. तुला ही केस देऊन मी वारंवार तुझी आणि रुद्रची भेट घडवून आणली. मग ते अपघाताच्या बहाण्याने असो किंवा रुद्रच्या अपार्टमेंटमध्ये तुझं राहायला जाणं असो. त्याचबरोबर तुला हेही पटवून द्यायचं होतं की तुझं आणि रुद्रचं लग्न झालं आहे. म्हणूनच एल्विसच्या माध्यमातून तुझ्या फोनवर तुझ्या आणि रुद्रच्या लग्नाचा व्हिडिओ पाठवण्यात आला. तू तो व्हिडिओ पाहिलास आणि थेट रुद्रच्या घरी पोहोचलीस, असं म्हणत DGP sir आरवीकडे गंभीर नजरेने पाहू लागले. आणि मग तुम्ही आणि रुद्रने अशी परिस्थिती निर्माण केली की संभवचं खरं रूप माझ्यासमोर स्वतःहून येईल, बरोबर ना? आरवीने विचारलं. DGP सरांनी होकार दिला. ठीक आहे, मी समजले, पण आता काय करायचंय? संभवचं खरं रूप माझ्यासमोर आलं आहे, पण त्याला शिक्षा कशी द्यायची? त्याच्याविरुद्ध काही पुरावे आहेत का? आरवीच्या मनात अजूनही प्रश्नांची गर्दी होती. होय, रुद्र लगेच म्हणाला. त्याने संभवविरुद्ध जवळपास सगळी माहिती जमा केली होती आणि पुरावेही मिळवले होते. आरू, तुला आठवतंय का त्या दिवशी जेव्हा तुझं आणि रुद्रचं जबरदस्तीने लग्न झालं होतं तेव्हा तू एका गोडाऊनमध्ये गेली होतीस? DGP सरांनी विचारलं. आरवी विचारात पडली आणि लगेच तिच्या मनात त्या दिवसाची आठवण जागी झाली. त्या दिवशी ती एका गुन्हेगाराचा पाठलाग करत जुन्या गोडाऊनमध्ये पोहोचली होती. तिथे तिला कळलं की त्या गोडाऊनमध्ये अनेक बेकायदेशीर काम चालतात.
आरवीने लगेच ते सगळं कॅमेऱ्यात कैद केलं. पण तेवढ्यात तिचा पाय एका बॉक्समध्ये अडकला आणि गुंडांना तिच्या उपस्थितीचा सुगावा लागला. आरवीने पळ काढण्याचा प्रयत्न केला आणि त्या धावपळीतच तिची रुद्रशी गाठ पडली. हो, आठवतंय, पण त्याचा काय संबंध? आरवीने प्रश्न केला. संबंध आहे आरवी. तो गोडाऊन कुणा दुसऱ्याचा नाही तर संभवचाच आहे, रुद्रने स्पष्ट सांगितलं. तो गोडाऊन संभवचा होता? आरवीने आश्चर्याने विचारलं. हो आरवी, आणि फक्त तोच नाही, संभवचे असे अनेक गोडाऊन आहेत जिथून बेकायदेशीर धंदे चालतात. आपल्या शहरातच त्याचे 10पेक्षा जास्त गोडाऊन आहेत आणि इतर शहरातही. आपल्याला तत्काळ कारवाई करावी लागेल आणि संभवला पकडण्याचा प्लॅन तयार करावा लागेल, DGP sir म्हणाले. ठीक आहे, पण आधी आश्वीबद्दल जाणून घ्यायचं आहे. रुद्र, आता आश्वीची खरी गोष्ट समोर आण, आरवीने रुद्रकडे गहिऱ्या नजरेने पाहत म्हटलं. सर, एक मिनिट. माझ्याकडे आरवीशी संबंधित एक फाईल आहे. कालच एल्विसने ती मला दिली. ती कारमध्ये आहे, मी घेऊन येतो, असं म्हणत रुद्र बाहेर गेला. आरवीची नजर त्याच्यावरच खिळली होती. ती जाताना त्याचं निरीक्षण करत होती. आरवी, चांगलं झालं की तू आपलं उद्दिष्ट विसरली नाहीस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं आणि रुद्रचं एकत्रित भविष्य कधीच होऊ शकत नाही. जर तुझ्या मनात रुद्रसाठी कुठल्या कोमल भावना किंवा प्रेम उगवत असेल तर ते आत्ताच संपव, नाहीतर पुढे जाऊन ते तुलाच नुकसान पोहोचवेल, DGP सरांनी तिला सावध केलं. आरवी काही न बोलता फक्त त्यांच्याकडे पाहत राहिली. आरवी, मला का असं वाटतंय की तुला रुद्र आवडायला लागलाय? DGP सरांचा आवाज कडक झाला. आरवीने त्यांच्या डोळ्यात डोळे घालून ठाम आवाजात म्हटलं, हो पप्पा, मला तो आवडतो, आरवी उभी होत म्हणाली. बाहेरून रुद्र फाईल घेऊन येत होता, पण तिचं उत्तर ऐकताच त्याचे पाय दारातच थांबले. आरवीचं उत्तर ऐकून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. पण प्रेम नाही करत, अचानक आरवी म्हणाली आणि DGP सरांकडे पाहिलं. मी असं म्हटलं की मला तो आवडतो, पण असं नाही म्हटलं की मी त्याच्यावर प्रेम करते. हो, काही दिवस त्याच्यासोबत घालवल्यामुळे माझ्या मनात त्याच्याविषयी भावना आल्या होत्या, पण काल जे काही घडलं त्यानंतर या जन्मात मी कधीच रुद्रवर प्रेम करणार नाही, असं म्हणत आरवीच्या डोळ्यात राग भरून आला. तिने आपली मूठ आवळली आणि जोरात बोलली, I hate Rudra. आरवीचं उत्तर ऐकून DGP सरांनी सुटकेचा निश्वास टाकला, पण रुद्रच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. त्याच्या डोळ्याच्या कोपऱ्यात पाणी दाटलं. त्याने मन घट्ट केलं आणि धैर्य एकवटून ऑफिसच्या आत पाऊल टाकलं. रुद्र आत येताच DGP sir आणि आरवी शांत झाले. DGP sir त्यांच्या जागेवर जाऊन बसले. आरवी मात्र रुद्रकडे पाहत राहिली. त्याला बघताच तिच्या डोळ्यात पुन्हा राग दाटला. ती दात ओठ खात आपल्या जागी जाऊन बसली.
सर, या फाईलमध्ये आश्वीबद्दलची सगळी माहिती आहे. कालच एल्विसने ती शोधून काढली. गेली 2 वर्षे तो आश्वीबद्दल शोध घेत होता, पण त्याला यश आलं काल रात्री. मलाही कालच समजलं की आश्वी खरं तर संभवचीच बहीण आहे. ती त्याच्यासाठी काम करते. आजपासून नाही तर गेले 10 वर्ष ती आपल्या भावासोबत जोडलेली आहे. रुद्रने लगेच बोलायला सुरुवात केली. त्याने फाईल DGP सरांना दिली आणि पुढे बोलू लागला. त्याने एकदाही आरवीकडे पाहिलं नाही, कारण जर त्याने तिच्याकडे पाहिलं असतं तर तो नक्कीच रडला असता. To be continued. असं काय झालं की आरवी रुद्रचा इतका द्वेष करू लागली आहे? ती खरंच रुद्रवर प्रेम करत नाही का? DGP sir Rudra आणि आरवी मिळून संभवला पकडण्याची काय प्लॅनिंग बनवतात, पाहूया पुढच्या भागात. Thank you for watching.